आम्ही दोघं बोललो व्यवस्थित, राजकीय बोललो, सामाजिक बोललो, आध्यात्मिक बोललो. 2-2.5 तास चर्चा झाली त्यांची. त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला आम्ही आणि सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते ज्याचे बालमित्र आहेत, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं, असं मला वाटतं. कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे, गोपीनाथरावांचा पुतण्या आहेत, सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची नाहीच आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवत आहे असं मला वाटतंय. पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं की गेल्या 700 वर्षापासून जातीवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला. तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय. जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय.
याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये अशी चर्चा होती की भगवान गड धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे का, अशी चर्चा होती.
भक्कम पाठीमागे आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
एकंदरीत या सगळ्या राजकारणामध्ये किंवा मीडियामध्ये किंवा याचा सगळा परिणाम समाजावर कितपत होईल?
भयानक परिणाम झाला आहे, वारकरी संप्रदायात सुद्धा झाला. जातीवाद ज्या लोकांना माहिती नाही त्यालासुद्धा मीडियाद्वारे जातीवाद माहिती झाला. म्हणजे जे संत सामाजिक सलोखा तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे. राजकीय स्वार्थ हा आमच्या दृष्टीने क्षणिक असतो, तो काही काळापुरता राजकीय फायदा असतो, तो कायमस्वरूपी राजकीय फायदा नसतो. पण कायमस्वरूपी सलोखा बिघडून सामाजिक पाप करणं या माणसाला कधी समाधान मिळत नसतं.
आता सत्तेमधील काही आमदार असतील, काही विरोधक असतील, ते देखील आता राजीनाम्याची मागणी करतात, कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
तो त्यांचा खाजगी विषय आहे. मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय. गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी 100% सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे.
हे जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे.
100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणारा असता तो मोठा संत झाला असता. कारण की एकदाच धनंजयवर ही पाळी आलेली नाही. घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोसलेले, तिथून पुढं उंच उडान घेत असताना पुन्हा गेल्या 53 दिवसापासून त्याची मानसिक अवस्था किती आहे. जरी तो आज इथे आलेला आहे तर तुम्ही त्याच्या हाताला पहा, सलाईन लावलेला आहे. किती सहन करावं एखाद्या माणसाने.
सर, पण ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे त्याचा समाजावर देखील परिणाम होतो.
फार चांगलं बोललात तुम्ही. ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो. एखाद्या सेन्सिटिव्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका. ही भित्री पद्धत झाली. समोरासमोर लढा, समोरासमोर जय पराजय करा, हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे. एखाद्या मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका, ते चांगलं नाही आहे आणि त्याचा फार काळ फायदा होईल असं मला नाही वाटत. कारण की गेल्या 30 दिवसापासून मी समाजामध्ये फिरतोय, त्यांच्यासुद्धा भावना माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. कारण की इथे सगळ्यांनाच बोलवणारा धनी असतो आणि हे समाजाला पक्कं माहिती आहे. भविष्यात याचे देखील राजकीय वाईट परिणाम होऊ शकतात. याची प्रत्येक पक्षाच्या नेत्याने दखल घेतली पाहिजे.
ज्या पद्धतीने आता दोन समाजामध्ये किंवा सामाजिक स्वास्थ्य जे आहे तर ते बिघडत आहे, तर अशीच जर राजकारण सुरू राहिलं तर येणाऱ्या काळात कशी परिस्थिती राहील?
मलासुद्धा याच्यामध्ये असं वाटतं की मीडियाने सहकार्य करून जातीय सलोखा संत ज्याप्रमाणे समाप्त करतात तसं मीडियाने देखील याच्यात सहकार्य करावं आणि जातीय सलोखा बिघडू नये याची दक्षता घ्या.
तुम्ही काही आव्हान कराल का?
यात आव्हान करण्यासारखं काय आहे? फक्त जे नेते आहेत ज्यांच्या हातात, माझं फार प्रसिद्ध वाक्य आहे, डॉक्टर, नेते, गुरु आणि वकील चांगलं मिळालं तर माणसाचं कल्याण होतं. याच्यात एक जरी माणूस चुकीचा मिळाला तर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तसं सामाजिक आयुष्य हे चांगल्या नेतृत्वामध्ये आहे.
जेवढं नेतृत्व चांगलं असेल समाज स्वस्थ असेल. विकृत नेतृत्व समाजाला कधीही खड्ड्यात नेणार असतं.
संतोष देशमुखांना विचारतोय, धनंजय मुंडे भगवानगडावर गेलेले आहेत. तिथले महंत असं म्हणाले की धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यात येत आहे, त्यांच्यावर राजकीय आरोप करण्यात येत आहेत, ते पूर्णपणे निर्दोष आहे आणि भगवानगड त्यांच्या पाठीशी आहे. तुम्ही सुद्धा धनंजय मुंडेवर आरोप करणाऱ्यांपैकी एक आहे, कसं बघताय सगळ्यांना?
भगवानगडावर
भगवानगडावर नामदेव शास्त्रींनी सांगितलं असं.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत आहे. महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलणं हे राजकारणी काही डागाळलेले लोक असतात. आणि संत महंत म्हणजे एक संस्कारी देणारे, संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे, ते एक प्रकारचं न्याय मंदिरच असतं. ते न्यायाचार्य पण एक महंत बोलले असतील की नसतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यांना शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणाऱ्या त्यांना काय बिचारायला माहिती, बस जाणाऱ्याने सांगितलं असेल असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं. कारण ते काय सांभाळू शकणार आहे? तुम्ही जर पापच करायला लागले ते महंत, कारण ऐश्वर संपन्न ते श्रद्धास्थान आहे मोठं, आणि ते असे कुठं खुनाबद्दल, खंडण्याबद्दल, चोऱ्याबद्दल, बलात्काराबद्दल, छेडछाडीबद्दल अशांबद्दल बोलतील असं वाटत नाही. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणाऱ्यांना जेव गेला आहे याला आता कुठं कुठं हात पसरावं हेच कळायला तयार नाही, आपण काय करून गेलो हेच कळायला तयार नाही. त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होत
समाजाचा पाठिंबा घेण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न आहे, कारण भगवानगड म्हणजे बंजारी समाज सगळं एक लिमिटेड.
नाही. नाही, पण काय शेवटी समाज मराठ्याचा असो, गोंधळ्याचा असो, धनगराचा असो किंवा ओबीसीचा असो किंवा कोणताही समाज असो, इतकं विकृतपणानं केलेलं कार्य, प्रकरण, घटना तिला पाठीशी शक्यतो समाज घालत नाही. टोळी सोडली तर, धनंजय मुंडेची टोळी सोडली तर. कारण वंजारी समाजाला तर खूप अशा की त्यांना ह्या गोष्टी नाही मान्य. जर एखाद्या समाजात दुही निर्माण होणार असतील, प्रचंड मोठा उद्रेकाची लाट तयार व्हायला लागली, तर अशांना शक्यतो समाज पाठीशी घालत नाही आणि महंत तर नाहीच. कारण काय गैरसमज करून गेला असं ना, तर काय केलं नाद असतो ते स्वतःचं.
नाही,
आणि लोक जातीय राजकारण करत आहेत असं पण त्यांनी म्हटलंय.
ते नामदेव शास्त्री असं सरळ म्हणते की संप्रदायाचं नुकसान झालं, धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला.
हा, आणि जातीय राजकारणातून हे सगळे आरोप झाले आहेत.
मी पुन्हा पुन्हा तिथंच येतो. मी तर पूर्व ऐकनच उद्या सुद्धा मी उद्या, पण संप्रदायावर परिणाम होण्याचा काय संबंध? गुंड थोडे संप्रदाय चालवते. राज्यातले कोणी गुंड असो, आमचे असो, तुमचे असो, त्यांचे असो, कुठले असो किंवा दुसऱ्या राज्यातले असो किंवा देशातले असो, ते थोडे संप्रदाय चालवते. आणि अशा गुंडाचे सहारे घेऊन संप्रदाय कसे चालू शकतो? बाबाजी असं बोलतील असं वाटत नाही, आणि ते बोलले असतीलच तर दुरुस्ती सुद्धा करतील.
म्हणजे धनंजय
सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, जातीवाद प्रचंड वाढलेला आहे असं ते म्हणाले.
कुठं वाढलाय? कोण म्हणलं बा?
ते म्हणाले नामदेव शास्त्री.
नाही, मला आता असं डाऊट यायला लागलाय की हे शिकेले उगाच उगाच बोलायला लावले. ते माणूसच वेगळे आहेत. ते म्हणजे माझी काय भेट नाही कधी, पण ऐकिवात हे बघण्यात हे शेवटी मोठं अध्यात्माचं क्षेत्र आहे, ते एक श्रद्धास्थान आहे. वाटत नाही ते असं म्हणतील. जातीवाद कुठे?
महंतही मुंडेंच्या दबावात आहे असं वाटतंय.
नाही, दबाव नाही म्हणणार, ते लय खामके आहेत, ते लय निबार आहेत.
हा,
म्हणजे आता आपल्याला नाही याचा अर्थ परत दुसराच काढायचा.
नाही,
ते स्पष्ट आणि तसं ते दणका असतो त्यांचा, स्पष्ट दणका, दणका मार, दणका मारते म्हणता येते, ते घेत नाहीत कोणाला.
ते असं म्हणाले की भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, 100% धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचं शब्दशः वाक्य.
निर्दोष आहे.
वाईट आहे, वाईट आहे असं असाल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोणाचं असं एक लेकरू गेलं आहे आणि मायाचं छिद्र धरण्याचं काम अध्यात्माचं आहे, संप्रदायाचं आहे, आणि असं वाटत नाही. जरी बोलले असतील, आता काय सांगितलं असेल तर माणसं एक बाजू सांगितलं कुठं तरी असते एखाद्या वेळेस. कारण जिथं म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादं भांडण मिटायला गावात माणूस असतो, जो सामंजस्याची भूमिका असतो, असं सांगायला माणूस अडचणीत आल्यावर आता फास लागायला लागला म्हणल्यावर घरानं सांगायला जातो माणूस, तरी एक बाजू ऐकल्यावर वाटलं असेल पण ते करतील दुरुस्त असं वाटतं, बोलले असतील तर.
नाही, पण हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते, हेच नामदेव शास्त्री म्हणाले होते की पंकजा मुंडेच्या वेळेस की आता आम्ही राजकीय भूमिका घेणार नाही, आणि आज ही राजकीय भूमिकाच आहे ना धनंजय मुंडे बाबत घेतली.
मी पुन्हा पुन्हा तिथेच करून येतो दादा, ते मला भरोसाच बसा ना.
हां, मला भरोसाच बसा की आता दबाव फिबाव पण ह्या शब्दाला मी नाही गेली, मला नाही वाटत त्यांच्यावर दबाव येण्यासारखे ते नाही. ते महंत म्हणजे महंतच, जे आहे ते रोखठोक आहे त्यांच्याविषयी. कारण आपण मीडियातून त्यातून बघत असतो कधी काही शास्त्री बाबांना हे असलं वचवच नसते त्यांची बाकीच्यासारखी. मग जे आहे ना ते सडेतोड सडा हाणते दणका ते. पण जर कदाचित बोलण्याच्या ओघात गेला असेल तर दुरुस्त करते, कारण संतोष देशमुखांची घटना ही लहान.
या संतोष देशमुख प्रकरणातच त्यांनी आणखी एक वक्तव्य केलं आहे की संतोष देशमुख यांना ज्यांनी मारहाण केली त्यांना देखील मारहाण करण्यात आली होती, त्याबद्दल मीडिया का बोलत नाही? म्हणजे आरोपींची,
त्यांची मानसिकता तशी का झाली असं शब्द आहे.
कोण म्हणले
हा म्हणजे संतोष देशमुख यांना मारहाण करण्याची आरोपींची मानसिकता का झाली हे
शास्त्री तशी का झाली?
कोण म्हणले म्हणले असं?
महाराज
शास्त्री म्हणजे महाराज,
मग तर लय मोठं दुर्दैव आहे.
ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही?
म्हणजे आरोपीचं समर्थन नाही, काहीतरी गफलत असं ते.
असं ऑन कॅमेरा बोलले.
मग तर हे राज्याचं लय मोठं दुर्दैव आहे. लय मोठं म्हणजे मी महंतावर नाही बोलू शकत, कारण शेवटी महंत महंत आहे. जर चुकीनं गेला असेल एखादा शब्द किंवा बोलण्याचा वगैरे झाला असेल, दुरुस्त करतील. म्हणजे काय, खून पाडला आणि तुम्ही हाणणाराची भावना अशी कशी झाली म्हणजे याला प्रोत्साहन देणं म्हणते गुंडगिरीला. म्हणजे राज्यात गुंडगिरी उसळली पाहिजे म्हणजे क्लिअर चित्र व्हायला लागले. जातीवाद जे बोललं जातं आपण, तर मग एक बाजू घेऊन बोलायचं आणि ज्या कुटुंबावर, ज्या संतोष भैयाच्या लेकरांवरती, आईबापांवरती जो काय अन्याय झाला आहे, जे चित्र विद्रूप झालं आहे त्या घराचं, संकटातून पडले, उन्हात घर पडले आणि अशा टायमाला उन्हात घर ज्याचं पडलेलं असतं त्याला आसरा देण्याचं, दयामाया करण्याचं, मायेचं छत्र धरण्याचं काम संप्रदाय करतो. मग भला तो आपल्या मांडीजवळ जरी बसणारा असला तरी मुलाहिजा तिथं केला जात नाही. आणि त्या मुशीतले तेही महाराज आहेत की कोणाचाच गुन्हेगारांचा मुलाहिजा करणार नाही. पण जर असा असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे, ही भयंकर मोठा विषय, मग खूप मोठा विषय मग ह्यो. आणि असे शब्द उद्गार जर बाबाजींकडून गेले असतील तर ही राज्याची खूप मोठी हानी आहे, खूप मोठी हानी आहे. आणि त्यांनी असं का कृत्य करायला ते तयार झाले म्हणजे खून केलेल्याचा आनंदही की काय असा त्याचा अर्थ होतो आणि गुन्हेगारांना सोडून द्या असाही त्याचा अर्थ होतो. पण मी पुन्हा पुन्हा तिथे विश्वास बसत नाही म्हणून, कारण एक काळ आमचा सगळा परिसर जीव की प्राण मानणारा गडाला आहे.
म्हणून बोलण्याच्या वगैरे एखाद्या बोलले असतील, मला तर नाहीच बोलले वाटतं, बोलले असतील तर दुरुस्त करतील.
असंही म्हटले की धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जाती तेढ या निमित्तानं निर्माण होत आहे.
मला इतक्या गप्पा झाल्या काय?
हा.
काय शिकावं शिकवणाऱ्याने? काय बाबाजीला दोष देऊन उपयोग राव? बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे? काय उपयोग आहे बाबाजीला दोष देऊन?
पत्रकार परिषद घेऊन बोलले.
हो ना, मग आता बाबाजीला दोष देऊन काय उपयोग आहे बरं? अरे तुम्ही माणूस मारून टाकला राव, ते रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, त्याच्या रक्ताची माया दया न येता, त्याच्या रक्ताची माया दया न येता सर्रास गुन्हेगारी करत हिंडणाऱ्यांचे पाठराखण करणं आणि इकडं संतोष भैयांनाच आरोपीचे पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग हे. आणि तुम्ही मात्र शाजूसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली, तुमच्या नरड्याला फास लागला, मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले. हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही. यांनी हे करू नये, आणखीन खोलात जाईल, म्हणजे परत सिद्ध होत आहे, परत सिद्ध होत आहे. पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का, हेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारे मग हीच का ती टोळी? त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही त्यांना, हीच का मग ती टोळी असं करून घेते. आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात ओढायचं. ही कोणचा राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोखा ठेवायला लागले मग तुम्ही धनंजय मुंडे हे सांगून शिकून कोणता सलोखा ठेवायला लागले तुम्ही? तर वातावरण दूषित करायला लागले ना. त्याला बाबाजीला दोष नाही, करणारा चांगला नाही आणि आणखीन करणाऱ्याने विचारपूर्वक गोष्टी करावं. आणखीन तरी हातातून वेळ गेलेली नाही.
शास्त्री असंही म्हटले की पक्षांचे नेते यांना देखील माहीत जाणीव आहे की धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत.
बाबा मी का माझं मला तर आज ऐकूनच ही व्हायला लागलं, खरंच सांगतो. जे शॉकिंग विषय आहे, हे शॉकिंग विषय 100% राज्यासाठी हा विषय दुर्दैवी आहे आणि न्यायाची इथून पुढं अपेक्षाच न करणं, फक्त गुंड आणि गुंडच सांभाळणं, सामान्याला आसरा न देणं असा अर्थ निघतो.
लोक 100% बाजू घेतात.
पण मी बाबाजींना दोष देणारच नाही. शेवटी त्या बाबाजी बाबाजी, त्यांची सर या गुंडाला नाही येणार. सर्रास बलात्कार, दरोडे टाकणारे, बलात्कार करणारे, जमिनी हडपिणारे, स्वतःच्या जातीतले सुद्धा माणसं कापू कापू टाकणारे, हे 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 वेगळ्याच दिशेनं चाललं आहे. पण याला बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही, पापा यांनी केले. आता पांघरुणं घालायला लावायला लावतात की काय, पण काही शब्द जर त्यांच्याकडून गेले असते तर मला वाटतं ते दुरुस्त करतील, ठेवणार नाहीत.
ठीक आहे.
नाही केलं ना तर आजपासून भयंकर मेसेज जाणार राज्यात.
काल अजित पवारही आले होते, तेही धनंजय मुंडेंना काहीच बोललेले नाही थेट असं काही काही सूचक इशारे त्यांनी दिले, पण त्यांनी मौनच बाळगलं या सगळ्या मुद्द्यावर, कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर.
आणि आता त्यांचा राजकीय प्रश्न आहे, त्यात आपल्याला काय करायचं? आता काय त्यांना मुख्य घ्यायला पाहिजे होते त्याची, त्याला काय त्यांच्या त्यांच्यात काही असतंय. पण राज्यासमोर त्या बादर मीडियानी सत्य हकीकत गोरगरीब 13 ते 14 करोड जनतेसमोर सत्य समोर ठेवले आहे, जीवावर उद्धार होऊन. हे या मीडियाच्या बांधावचं खरं श्रेय न्याय देण्यासाठीच. हो, त्यामुळं कोणी कोणाला बोललं काय आणि नाही बोललं काय, बाजूला बसले काय सरळ बसले काय.